चला गुड मॉर्निंग मित्रांनो, व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. चला मित्रांनो, आज आपण सर्व परीक्षांसाठी विशेष करून पोलीस भरती, MPSC, तलाठी भरती, TA भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा चॅप्टर आज मित्रांनो आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचा, प्रत्येक पेपरला ह्या घटकावरती प्रश्न असतो म्हणजे असतो. मित्रांनो आज आपण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची कमीत कमी वेळात एक तुलनात्मक माहिती पाहणार आहोत आणि परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत. मित्रांनो कशी परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत, कळलं? तर बघा मित्रांनो, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती. बघा मित्रांनो, राष्ट्रपती हा देशाचा प्रथम नागरिक असतो, बरोबर आहे. राष्ट्रपती हा देशाचा प्रथम नागरिक असतो मित्रांनो. राष्ट्रपती हा देशाचा प्रथम नागरिक तसेच एक प्रमुख असतो. कोण असतो तर प्रमुख असतो. बघा मित्रांनो, देशाचे जे काही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय व्यवहार होतात ते व्यवहार राष्ट्रपतीच्या नावे चालवले जातात. बघा मित्रांनो, महत्वाचा पहिला मुद्दा आपण पाहणार आहोत, खूप आणि खूप महत्वाचा आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा चॅप्टर अति महत्वाचा आहे मित्रांनो, अति म्हणजे अति महत्वाचा, थोडं ध्यानात ठेवा. पोलीस भरतीला 1 ते 2 प्रश्न येतात, MPSC ला 1 ते 2 प्रश्न येतात त्याच्यावरती. परत पुढे म्हणलं तर बघा, पहिला मुद्दा काय, घटनात्मक तरतूद. बघा मित्रांनो, घटनेमध्ये कोणत्या कलमात राष्ट्रपती पदाची तरतूद आहे असा प्रश्न तुम्हाला पहिलाच प्रश्न असा विचारला जातो. बघा, घटनेत कोणत्या कलमात राष्ट्रपती पदाची तरतूद आहे. बघा मित्रांनो, घटनेत कलम 52 मध्ये काय सांगितले तर भारताचा एक राष्ट्रपती असेल, भारताला एक राष्ट्रपती असेल. कलम किती मध्ये सांगितले? कलम 52 मध्ये. मग राष्ट्रपतीची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात आहे असा प्रश्न जर विचारला तर त्याचं उत्तर काय असणार आहे? कलम 52. समजलं? कलम 52. बघा, त्याचप्रमाणे उपराष्ट्रपती पदाची तरतूद ही कलम 63 मध्ये दिलेली आहे. उपराष्ट्रपती पदाची तरतूद कलम किती मध्ये दिलेली आहे? 63 मध्ये. 63 कलम 63 मध्ये सांगितले भारताला एक उपराष्ट्रपती असेल. बघा पुढचा घटक नंबर 2 चा पॉइंट, पदाची निर्मिती. पदाची निर्मिती आपण आपल्या देशाच्या घटनेत राष्ट्रपती पद हे ब्रिटनच्या घटनेवरून घेतले आणि उपराष्ट्रपतीचे पद हे अमेरिकेच्या घटनेवरून घेतलेलं आहे. तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो की उपराष्ट्रपतीचे पद हे खालीलपैकी कोणत्या देशाच्या घटनेवरून आपल्या देशाच्या घटनेत घेतलेलं आहे? तर त्याचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? अमेरिका. कळलं? पुढे बघा, राष्ट्रपती पदाच्या आपण पात्रता पाहणार आहोत. मग मला सांगा मित्रांनो, राष्ट्रपती पदाच्या पात्रता काय आहेत?
बघा मित्रांनो, राष्ट्रपती पदाच्या पात्रता बघा, तो भारतीय नागरिक असावा. महत्वाचं काय, सर्वांसाठी लागू पडतं, पात्रतेत सर्वांसाठी लागू पडतं की तो भारतीय नागरिक असावा. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती वयाची मर्यादा सेम आहे. काय तर त्याची वयाची अट काय तर की त्यानं 35 वर्ष पूर्ण केलेली असली पाहिजे. किती? तो भारतीय नागरिक असावा, त्याने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत. सेम उपराष्ट्रपतीला पण तसंच आहे, तो भारतीय नागरिक असावा, त्याने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी. आणि पुढं राष्ट्रपतीसाठी तो लोकसभेवर निवडून येण्यासाठी पात्र असावा. कुठं? लोकसभेवरती. संसदेला दोन सभागृह असतात, एक लोकसभा आणि दोन दुसरं राज्यसभा. कळलं? लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असतो मित्रांनो आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं. कळलं? कळलं? आणि लोकसभा हे वरिष्ठ सभागृह असतं बघा मित्रांनो, नाही सॉरी माय मिस्टेक, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं. बघा, लोकसभेवर निवडून येण्यास तो पात्र असावा. त्याचप्रमाणे उपराष्ट्रपती पद आहे ना, त्यासाठी जी पात्रता आहे तो राज्यसभेवर निवडून येण्यास पात्र असावा. कुठं? राज्यसभेवर. कळलं? राष्ट्रपती कुठं निवडून येण्यास पात्र असावा? लोकसभेवर. आणि उपराष्ट्रपती कुठं निवडून येण्यास पात्र असावा? राज्यसभेवर. राईट. पुढे बघा मित्रांनो, त्याचा कालावधी किती असतो. बघा मित्रांनो, कालावधी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीचा या दोन्ही पदांचा कालावधी मित्रांनो 5 वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो? 5 वर्षाचा असतो. कळलं? 5 वर्ष, 5 वर्ष. दोन्हीही पदांचा कालावधी 5-5 वर्ष असतो आणि दोन्हीही पद ही पुनर्नेमणुकीसाठी पात्र असतात. कळलं? पुनर्नेमणुकीस पात्र असतात. बघा वेतन तुम्हाला डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण की महत्वाचा आहे. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती देशाचे महत्वाचे पद आहे ते, त्याप्रमाणे त्यामुळं त्यांचा पगार किती आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. बघा मित्रांनो, राष्ट्रपतींचा पगार आहे महिना 5 लाख रुपये. किती? महिना 5 लाख रुपये. आणि उपराष्ट्रपती पदाचा पगार आहे मित्रांनो महिना 4 लाख रुपये. कळलं? 5 आणि 4 व्यवस्थित ध्यानात ठेवा, सेम पगार नाहीये, पगार वेगवेगळा आहे. कळलं? 5 लाख आणि 4 लाख व्यवस्थित समजून घ्या. पुढे बघा राजीनामा, कोण कोणाकडे राजीनामा देतं? बघा मित्रांनो, राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीकडे राजीनामा देतात आणि उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. कळलं? बघा मित्रांनो, राजीनामा उपराष्ट्रपतीकडे, राष्ट्रपती कोणाकडे राजीनामा देतात? उपराष्ट्रपतीकडे देतात आणि उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. समजलं? कळलं? बघा पुढं पुढे बघा, त्यांचा उमेदवारीचा अर्ज भरताना काही एक निकष आहेत, ते निकष पूर्ण गरजेचं असते, निकष पूर्ण करणं गरजेचं असते मित्रांनो. बघा, उमेदवारीचा अर्ज भरताना ज्यावेळेस आपण राष्ट्रपती पदाचा उमेदवारी अर्ज भरतो त्यावेळेस मित्रांनो 50 मतदारांचा पाठिंबा आणि 50 मतदारांचं अनुमोदन, 50 मतदारांचा पाठिंबा आणि 50 मतदारांचं अनुमोदन, त्याचबरोबर 15,000 रुपये अनामत रक्कम भरावी लागते. कळलं? 50-50 अनुमोदन आणि पाठिंबा आणि 15,000 रुपये काय अनामत रक्कम भरावी लागते. तसंच बघा, उपराष्ट्रपती पदासाठी वेगळे निकष आहेत. राष्ट्रपती पदासाठी जसं 50 जणांचं अनुमोदन आणि पाठिंबा लागतो, तसा उपराष्ट्रपती पदासाठी 20 जणांचा पाठिंबा आणि 20 जणांचं अनुमोदन लागतं आणि 15,000 रुपये अनामत रक्कम भरावी लागते. बघा मित्रांनो, उमेदवारी अर्ज भरतानाची प्रोसेस कशी असते ते आज आपण इथं पाहिलेलं आहे. बघा मित्रांनो, ह्या गोष्टी भरपूर जणांना माहित नाहीत. ही प्रोसेस कशी असते ही भरपूर जणांना माहित नाही. हा, काही जणांना माहित आहे एवढं वरचं. आता पोलीस भरती करणाऱ्या मुलांना प्रश्न कसा येऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही. वन लाईनर प्रश्न असतो, सोपं आपल्याला वाटतं, पण डायरेक्ट इथं प्रश्न विचारला अनामत रक्कम किती असू शकते, डायरेक्ट इथं प्रश्न विचारला किती मतदारांचा पाठिंबा लागू शकतो, किती आहे तर इथं 50 आणि इकडे किती 20. कळलं? त्या दृष्टिकोनातून व्यवस्थित हे आपल्याला करायचं आहे, पाहायचं आहे. बघा मित्रांनो, पुढचा पॉइंट निवडणूक आयोजक. बघा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या पदाची निवडणूक कोण घेतं? बघा मित्रांनो, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या पदाची निवडणूक आपलं केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतं. कोणतं? केंद्रीय निवडणूक आयोग. कोण? केंद्रीय निवडणूक आयोग. बघा मित्रांनो, देशात दोन निवडणूक आयोग असतात, एक केंद्रीय निवडणूक आयोग आणि प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळे असे राज्य निवडणूक आयोग. मित्रांनो कळलं? बघा, मग केंद्रीय निवडणूक आयोग कुणा कुणाच्या निवडणुका घेतं? मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोग हे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, त्याचबरोबर लोकसभा आणि राज्यसभेच्याही निवडणुका घेतं. कुणाच्या कुणाच्या? लोकसभा, राज्यसभा याच्याही निवडणुका घेतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोग राज्यातल्या विधान परिषदेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घेतं. राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेत नाही. कळलं का? राज्यातल्या विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या निवडणुका हे राज्य निवडणूक आयोग घेत नाही, तर ते आपलं केंद्रीय निवडणूक आयोगच घेतं. कळलं? राज्य निवडणूक आयोग हे फक्त आणि फक्त आपल्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य शासन संस्थेच्या निवडणुका घेतं मित्रांनो. कळलं? कुठल्या? तर स्थानिक स्वराज्य शासन संस्थेच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेतं. कळलं? समजलं?
बघा मित्रांनो, निवडणूक आयोजक कोण आहे तर भारतीय निवडणूक आयोग आणि इकडेही सेमच भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच केंद्रीय निवडणूक आयोग. पुढे बघा मित्रांनो, अनामत रक्कम परत मिळण्यासाठी किती मतं पडली पाहिजेत? मित्रांनो अनामत रक्कम मिळण्यासाठी बघा वैध मताच्या 1/6 मते आवश्यक असतात. जर 1/6 मते त्या सदस्याला नाही पडले तर त्याची जी अनामत रक्कम 15,000 असते ती त्याला परत माघारी मिळत नाही. कळलं? बघा यांनाही सेमच आहे, एकाच 6 मते. कळलं? बघा पुढे मित्रांनो, बघा हे लेक्चर खूप आणि खूप महत्वाचं आहे मित्रांनो. व्यवस्थित वही पेन घेऊन सोबत, वही पेन सोबत राहू द्या मित्रांनो आणि एवढं ध्यानात ठेवा, ह्याच्या नोट्स काढा तुम्ही. हे एकदम शॉर्ट पद्धतीने आणि मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो. याच्यावरती राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीवरती तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ द्या, किती डीप येऊ द्या, सोपा येऊ द्या, अवघड येऊ द्या, कसलाही येऊ द्या, तुम्हाला तो प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार मित्रांनो. व्यवस्थित एवढीच माहिती डोक्यात राहू द्या. कळलं? बघा पुढे बघा, निवडणुकीची पद्धत कशी असते. बघा मित्रांनो, निवडणुकीची पद्धत बघा मित्रांनो, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या या दोघांच्याही निवडणुकीची पद्धत ही मित्रांनो कशी असते तर गुप्त मतदान पद्धत असते. कशी? गुप्त मतदान. कळलं? बघा गुप्त मतदान, गुप्त मतदान हे काय यांचं मतदान ओपनली होत नाही, यांचं मतदान गुप्त पद्धतीने होतं. बघा मित्रांनो, एकल संक्रमणीय प्रमाणशीर पद्धत आणि यांना पण आहे एकल संक्रमणीय प्रमाणशीर मतदान पद्धत. ही आपल्या मतदानाची पद्धत आहे. निवडणुकीची पद्धत कोणती आहे तर एकल संक्रमणीय प्रमाणशीर मतदान पद्धत. कळलं? एकल संक्रमणीय प्रमाणशीर मतदान पद्धत. आणि या दोन्हीलाही मित्रांनो पसंती क्रम असतात, यांचा एक ठरलेला कोटा असतो. जर तो कोटा पूर्ण केला नाही तर या पसंती क्रमाचा विचार केला जातो. जर कोटा पूर्ण केला एखाद्या सदस्याने तर तो आपोआप विजेता होतो. जर समजा त्यांनी कोटा पूर्ण केला नाही तर मग पसंती क्रमाचा विचार केला जातो. कळलं? पसंती क्रमाचा विचार केला जातो. कसा असते पसंती क्रम म्हणजे मित्रांनो, जर आवश्यक मतांचा कोटा पूर्ण केला नसेल, समजा आवश्यक मतांचा कोटा पूर्ण केला नसेल तर सर्वात कमी मतं पडलेत त्या सदस्याला बाद केलं जातं. मित्रांनो सर्वात कमी मतं ज्या सदस्याला पडलेत त्या सदस्याला बाद केलं जातं. आणि कसं असते पसंतीक्रम म्हणजे प्रत्येक जे आता राष्ट्रपती निवडणुकीत भाग घेणार आहेत आणि जेवढे सदस्य उभे असतील, समजा निवडणुकीत आपल्याला माहित आहे राष्ट्रपती निवडणुकीत समजा 10 सदस्य उभा राहिले, हा कोणालाही उभा राहत, 35 वर्ष पूर्ण केले, तो भारतीय म्हणजे भारतीय नागरिक असला आणि ते लोकसभेवर निवडणूक येण्यास पात्र असला तर त्यांना राष्ट्रपती या निवडणुकीस उभे राहता येतं. समजा 10 सदस्य उमेदवार राष्ट्रपतीच्या निवडणुकीला उभे राहिले तर पसंती क्रमांक कसा असतो? समजा आवश्यक मतांचा कोटा पूर्ण नाही केला तर कसं असतं मित्रांनो, ज्याला सर्वात कमी मतं पडलेत, समजा या 10 सदस्यांना 10 उमेदवारांपैकी ज्याला सर्वात कमी मतं पडलेत त्याला बाद केलं जातं, बरं का. आणि कसं असतंय, जो मतदान करणार असतोय त्याला 10 पसंती क्रमांक देण्यास परवानगी असते. म्हणजे 10 पसंती क्रमांक देता येतात, 10, 2, 3, 4 असं डॉट डॉट 10. मग पहिल्या क्रमांकाला ज्याला आवडीचा जो ज्याचा उमेदवार आहे तो पहिल्या क्रमांकाला असतो, दुसरा दुसऱ्या क्रमांकाला असतो, तिसरा. समजा सर्वात कमी मतं पडलेला उमेदवार असतो त्याला बाद केलं जातं. मग त्याची मतपत्रिका जी दुसरा त्याचा पसंती क्रमांक आहे, दुसरा ज्याचा पसंती क्रमांक आहे त्याला ती त्याची मतपत्रिका ट्रान्सफर केली जाते मित्रांनो. कळलं? त्याला त्याची मतपत्रिका ट्रान्सफर केली जाते. सगळ्यात जे कमी मतं पडतात त्याला बाद केलं जातं आणि त्यामध्ये त्याला त्यामध्ये 2 नंबरच्या उमेदवार म्हणजे 2 नंबरचा उमेदवार आहे, कळलं का, त्याला ज्यांनी जास्त करून मतं दिले असते ती त्यांना ती मतपत्रिका संक्रमित होते. कळलं? पसंती क्रम असा असतो मित्रांनो, समजलं? बघा पुढं मित्रांनो अति महत्वाचं शपथ. बघा मित्रांनो, शपथ, राष्ट्रपती शपथ ही खालीलपैकी कोणत्या कलमात दिलेली आहे असा एक तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. बघा मित्रांनो, राष्ट्रपतीची शपथ ही राज्यघटनेच्या कलम 60 मध्ये दिलेली आहे. किती? कलम 60 मध्ये. आणि उपराष्ट्रपतीची शपथ ही कलम 69 मध्ये दिलेली आहे. बघा मित्रांनो, 3 कलम व्यवस्थित ध्यानात ठेवायची ती शपथांची जी राज्यघटनेत समाविष्ट आहे ती. एक राष्ट्रपतींचं कलम, दुसरं उपराष्ट्रपतींचं कलम आणि तिसरं राज्यपालाचं कलम. कळलं? 60, 69 आणि मित्रांनो राज्यपालाचं कलम आहे, राज्यपालाचं कलम आहे मित्रांनो, राज्यपालाचं कलम आहे मित्रांनो, राज्यपालाचं कलम आहे कलम 159, कलम 159. ही 3 कलम व्यवस्थित ध्यानात ठेवायची मित्रांनो. कळलं? कलम 159. बघा पुढं मग बघा, शपथ कोण देतं? राष्ट्रपतींना शपथ कोण देतं? बघा मित्रांनो, राष्ट्रपतींना शपथ देतात सरन्यायाधीश. कळलं? राष्ट्रपतींना शपथ देतात सरन्यायाधीश. आणि ज्यावेळेस सरन्यायाधीश नसतील त्यावेळेस कोण देतं तर ज्येष्ठतम न्यायाधीश. कळलं? राष्ट्रपतींना शपथ कोण देतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, अजूनही पुढे विचारला जातो आणि जाऊ शकतो. बघा, राष्ट्रपतींना शपथ देतात सरन्यायाधीश आणि त्यांच्याही अनुपस्थितीत राष्ट्रपतींना शपथ देतात कोण देतात तर ज्येष्ठतम न्यायाधीश. कळलं? पुढे बघा, उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात हे महत्वाचं आहे.
आपल्याला वाटतं बाबा राष्ट्रपतींना शपथ सरन्यायाधीश देतात, मग उपराष्ट्रपती आहेत, मग उपराष्ट्रपतींना शपथ सरन्यायाधीश देऊ शकते. तसं नाही मित्रांनो, उपराष्ट्रपतींना शपथ देतात राष्ट्रपती. समजलं? उपराष्ट्रपतींना शपथ देतात राष्ट्रपती आणि राष्ट्रपती नसतील तर त्यांनी नियुक्त केलेला एखादा व्यक्ती. कळलं? राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला एखादा व्यक्ती ऑप्शन मध्ये असं जर असलं, राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला व्यक्ती आणि राष्ट्रपती त्या ऑप्शन मध्ये नसेल तर मित्रांनो त्याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला व्यक्ती. कळलं? कळलं? समजलं? हे समजलं? कलम 69 राष्ट्रपतींना शपथ कोण, उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात हे बघा मित्रांनो. पुढे महत्वाचं, पदावरून दूर करण्याचे कारण. बघा मित्रांनो, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचे कारण घटनेचा भंग. बघा, राष्ट्रपतींना पदावरून दूर कोणत्या कलमान्वये केले जातं? कोणत्या कलमान्वये केले जातं? तर कलम 61. कलम 61 द्वारे राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याची पद्धत दिलेली आहे कलम 61 मध्ये. कळलं? घटनेचा भंग आणि उपराष्ट्रपतींना काही कारण नमूद नाही, पण राष्ट्रपतींना कारण नमूद आहे. राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून केवळ आणि केवळ घटनेचा भंग या कारणामुळेच महाभियोगाद्वारे त्यांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं. काय म्हणायचं त्याला? महाभियोग. काय म्हणायचं? महाभियोग. कळलं? महाभियोगाद्वारे. समजलं? त्यांची पद्धत काय? महाभियोग पद्धत आहे. आणि कारण काय? तर घटनेचा भंग. समजलं? बघा मित्रांनो, पदावरून दूर करताना राष्ट्रपतींना कशी प्रोसेस असते. पदावरून दूर करताना मित्रांनो 14 दिवसांची पूर्वसूचना देणं महत्वाचं असतं, गरजेचं असतं. किती? 14 दिवसांची पूर्वसूचना. बघा आता पदावरून काढतोय आपल्याला. आता समजा तुम्ही राष्ट्रपती, तुम्हाला पदावरून काढायचं आहे तर तुम्हाला 14 दिवस अगोदर काय दिली पाहिजे? पूर्वसूचना दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर काय असते तर एकास 4 सदस्यांनी स्वाक्षरीचा ठराव केलेला पाहिजे. कळलं? कुठल्या सदस्यांनी? तर संसदेतल्या सदस्यांनी. समजलं? संसदेतल्या सदस्यांनी एका 4 सदस्यांनी स्वाक्षरीचा ठराव केलेला पाहिजे. आणि इकडं कसं फक्त काय उपराष्ट्रपतीसाठी तर फक्त 14 दिवसाची पूर्वसूचना दिली गेली पाहिजे. बघा मित्रांनो, पदावर दूर करताना यांना बहुमताद्वारेच पदावरून दूर केलं जाऊ शकतं, बहुमताद्वारेच पदावरून दूर केलं जाऊ शकतं. बघा मित्रांनो, लोकसभा आणि राज्यसभेत दोन्हीमध्ये राष्ट्रपतींना पदावरून दूर करताना दोन्ही सभागृहांमध्ये, संसदेच्या दोन्ही सभागृहां म्हणजेच लोकसभेत आणि राज्यसभेत 2:3 बहुमत. किती किती मित्रांनो? 2:3 एकूण सदस्य संख्येच्या आणि मतदान करणाऱ्यांच्या 2:3. किती? 2:3 सदस्यांच्या बहुमताने, एकूण सदस्यांच्या 2:3 बहुमताने. समजा संसदेचे 500 सदस्य असले तर 500च्या किती म्हणजेच एकूण सदस्याच्या 2:3 इतक्या बहुमताने राष्ट्रपतींना पदावरून दूर करता येतं. कळलं? बघा मित्रांनो, उपराष्ट्रपतीला म्हणलं तर कसं असते माहिती आहे का? लोकसभेत साध्या तर राज्यसभेत प्रभावी बहुमताने. विशेष बहुमताचा प्रकार वेगळा आहे मित्रांनो. कसा? विशेष बहुमताचा प्रकार वेगळा आहे. बहुमताचे प्रकार आहेत साधे बहुमत, प्रभावी बहुमत आणि विशेष बहुमत. बघा, विशेष बहुमत म्हणजे एकूण सदस्यांच्या 2:3. कळलं? आणि प्रभावी बहुमतानं म्हणजे मित्रांनो, प्रभावी बहुमताने म्हणजे मित्रांनो जेवढे प्रेझेंट आहेत, जेवढे प्रेझेंट आहेत त्यांच्या प्रभावी बहुमत नाही, साधे बहुमत जेवढे प्रेझेंट आहेत त्यांच्या पेक्षा एक न जास्त. समजा 100 प्रेझेंट आहेत, साधं बहुमत म्हणजे कसं असतं मित्रांनो, समजा 100 प्रेझेंट आहेत तर मग साधं बहुमत किती झालं? 51 झालं. साधं बहुमत 51 झालं. कळलं? साधं बहुमत 51 झालं. आणि प्रभावी बहुमत म्हणजे काय असतं मित्रांनो, जेवढे सदस्य असतात एकूण सदस्यांच्या एक न जास्त. समजा सदस्य संख्या आहे, हे जी सदस्य संख्या आहे मित्रांनो, समजा सभागृहाची सदस्य संख्या आपण 150 धरू, मग 150तले 100च प्रेझेंट आहेत, त्या सभागृहात 100च प्रेझेंट आहेत तर किती असणार बहुमत? साधं बहुमत म्हणल्यावर 51. आणि विशेष प्रभावी बहुमत म्हणल्यावर किती येणार मित्रांनो? 150च्या निम्म्यापेक्षा एक न जास्त, म्हणजे किती किती दोन्ही 75 दोन्ही 150, बरोबर आहे. मग 76, इथं 76 मतं पडली तर हे प्रभावी बहुमत असतं. कळलं? प्रभावी, समजलं? आणि हे कसं असतंय? 51 साधे, समजलं? समजलं? प्रभावी साधं म्हणजे एकदम साधं असते, प्रभावी म्हणजे साध्यापेक्षा जरा जास्त प्रभावी असते, आणि विशेष म्हणजे प्रभावीपेक्षा जास्त विशेष असते. समजलं? समजलं? बघा पुढं, निवडणुकीचा विवाद. निवडणुकीचा विवाद कलम 71 मध्ये दिलेला आहे. दोन्हीही राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या पदांचा निवडणुकीचा काहीतरी विवाद कलम 71 मध्ये दिलेला आहे. आणि बघा, तो निकाल केवळ आणि केवळ सर्वोच्च न्यायालयातच सोडवता येतो. किती? कुठं? केवळ आणि केवळ सर्वोच्च न्यायालयात. आणि ह्याचं पण कसं, केवळ आणि केवळ सर्वोच्च न्यायालयातच. कळलं? 30 दिवसात तक्रार देता येते, 30 दिवसात दोघांनाही तक्रार देता येते. बघा मित्रांनो, तक्रारीचा अर्ज हे काय आपल्यासाठी महत्वाचं नाही, कळलं? ते करायची गरज पण नाही. पुढे बघा, पुढे बघा मित्रांनो, 11व्या घटना दुरुस्ती 1961 नुसार काय झालं तर निर्वाचक गण अपूर्ण यावरून निवडणुकीस आव्हान देता येणार नाही. हे आपल्याला काय महत्वाचं नाही, फक्त 11वी घटना दुरुस्ती व्यवस्थित ध्यानात ठेवा. 11व्या घटना दुरुस्तीनुसार काय झालं तर निर्वाचक गण अपूर्ण यावरून निवडणुकीस आव्हान देता येणार नाही. जर तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला कोणत्या घटना दुरुस्तीने राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीस निर्वाचक गण अपूर्ण यावरून निवडणुकीस आव्हान देता येत नाही, तर ती घटना दुरुस्ती कितवी आहे? 11वी घटना दुरुस्ती आहे. कितवी घटना दुरुस्ती आहे मित्रांनो? 11वी घटना दुरुस्ती आहे. एवढं व्यवस्थित ध्यानात राहू दे, कळलं? मग बघा पुढे आता बघा मित्रांनो, निर्वाचक गण म्हणजे राष्ट्रपतीच्या आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण कोण भाग घेत. बघा मित्रांनो, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण भाग घेत, एकच आणि व्यवस्थित ध्यानात ठेवा. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मित्रांनो लोकसभा आणि राज्यसभा, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेत कोण असते? खासदार असते. कोण असते? खासदार असते, बरोबर आहे. मग मित्रांनो राष्ट्रपती या निवडणुकीत लोकसभेचे आणि राज्यसभेचे निर्वाचित खासदार म्हणजेच निवडून दिलेले खासदार भाग घेतात, नामनिर्देशित नाहीत. एवढं ध्यानात ठेवा मित्रांनो, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोणताही नामनिर्देशित सदस्य भाग घेत नाही. कळलं? कोणताही नामनिर्देशित सदस्य भाग घेत नाही. मग बघा राष्ट्रपती या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा, कुठले कुठले? लोकसभा आणि राज्यसभेतील सर्व निर्वाचित सदस्य भाग घेतात, नामनिर्देशित सदस्य नाही. कळलं? त्याचबरोबर मित्रांनो राज्य विधानसभेतील सर्व निर्वाचित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात. राज्य विधान परिषदेतील कोणताही सदस्य म्हणजे राज्य विधान परिषदेतील सदस्यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेता येत नाही. कारण का? तर सर्व राज्यात विधान परिषद नाही. कळलं? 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 मग विधान परिषद कोणत्या कोणत्या राज्यात आहे? 6 राज्यात मित्रांनो. आता सध्या देशातल्या 6 राज्यात विधान परिषद अस्तित्वात आहे. कोणत्या कोणत्या? तेलंगणा, उत्तर प्रदेश, अजून कुठले? महाराष्ट्र, बिहार, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या 6 राज्यात फक्त राज्य विधान परिषद म्हणजे अस्तित्वात आहे. बाकीच्या राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही. त्यामुळं काय झालेलं आहे मित्रांनो, तर कोणत्याच राज्यातल्या राज्य विधान परिषदेतल्या सदस्यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेता येत नाही. कळलं? सामान्य तत्वाचा इथं भंग होतो, त्यामुळं त्यांना भाग घेता येत नाही. कळलं? पुढे बघा मित्रांनो, अजून काय तर दिल्ली आणि पुदुच्चेरी या राज्य विधानसभा म्हणजे ह्या केंद्रशासित प्रदेश आहेत, मग त्यांच्यात राज्य विधानसभा अस्तित्वात आहे, बरोबर आहे. मग त्यांच्या त्यातल्या सुद्धा सदस्यांना, विधानसभांच्या सदस्यांना राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेता येतो. समजलं का? समजलं ना? समजलं व्यवस्थित समजलं ना? ओके. कोण कोणा कोणाला भाग घेता येतो? राज्यसभेतील आणि लोकसभेतील खासदार म्हणजे निर्वाचित असतील ते, आणि राज्य विधानसभातील आमदार जे निर्वाचित आहेत, कळलं? आणि दिल्ली आणि पुदुच्चेरी मधले आमदार, कळलं? बाकीच्यांना कोणालाही राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेता येत नाही. नामनिर्देशित सदस्यांना तर अजिबात घेता येत नाही, एवढं ध्यानात ठेवा व्यवस्थित. बघा, लोकसभा निर्वाचित सदस्य, राज्यसभा निर्वाचित सदस्य, विधानसभा निर्वाचित सदस्य, दिल्ली, पुदुच्चेरी आणि जम्मू काश्मीर. आता जम्मू काश्मीर बघा केंद्रशासित प्रदेश झाला आहे, त्यामुळे जम्मू काश्मीर पण तिथे येणार. याच्यातल्या विधानसभातील निर्वाचित सदस्य, निर्वाचित सदस्य म्हणजे मित्रांनो लोकांतर्फे निवडून दिलेले सदस्य, कळलं? पण तुम्ही म्हणता मग राज्य काय म्हणते ते राज्यसभेतले सदस्य कुठे लोकांद्वारे निवडून दिले जातात? मित्रांनो राज्यसभेतले सदस्य अप्रत्यक्षपणे लोकांद्वारेच निवडून दिलेले असतात. राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक कोणातर्फे होते तर आमदारांच्या मतावर होते, कळलं? आमदारांच्या मतावर होते. मग आमदारांना कोण निवडून देतं? आपण देतो ना. मग ते बाबा मित्रांनो निर्वाचितच झाले, कळलं? पुढे बघा, इकडं उपराष्ट्रपतीसाठी कसं असतं मित्रांनो, उपराष्ट्रपतींसाठी एकच ध्यानात ठेवायचं, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत फक्त आणि फक्त संसदेचे सदस्य भाग घेतात. ते पण कसे? इलेक्टेड आणि नॉमिनेटेड म्हणजेच निर्वाचित, इलेक्टेड म्हणजे निर्वाचित आणि नॉमिनेटेड म्हणजेच नामनिर्देशित, दोन्हीही म्हणजेच काय तर राज्यसभेतील आणि लोकसभेतील सर्व सदस्य निर्वाचित तसेच नामनिर्देशित सर्व सदस्य उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात. समजलं? बघा बडतर्फीचा कसा असते, बडतर्फीचा ठराव कसा असते, संसदेचे सर्व सदस्य, बडतर्फीचे सदस्य कोण असतात म्हणजे पदावरून दूर करताना, राष्ट्रपतींना पदावरून दूर करताना मात्र संसदेचे सर्व सदस्य, संसदेचे सर्व सदस्य इलेक्टेड प्लस नॉमिनेटेड म्हणजेच काय तर नामनिर्देशित आणि निर्वाचित हे दोन्हीही भाग घेतात बडतर्फीच्या वेळेस, म्हणजे त्यांना पदावरून दूर काढण्याच्या वेळेस दोन्ही सदस्य संसदेच्या सभागृहातील दोन्ही सभागृहातील सर्व सदस्य भाग घेतात. पुढे बघा मित्रांनो, इकडे पण तसंच आहे, उपराष्ट्रपती या निवडणुकीला सेमच आहे. बघा मित्रांनो, प्रथम राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कळलं? प्रथम उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. बघा मित्रांनो, दोन वेळा कोण राष्ट्रपती होतं? राजेंद्र प्रसाद. आणि दोन वेळा उपराष्ट्रपती कोण होतं? डॉक्टर राधाकृष्णन, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि हमीद अन्सारी. समजलं? बघा बिनविरोध, आतापर्यंत बिनविरोध राष्ट्रपती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कळलं कोण आहे बिनविरोध झालेले राष्ट्रपती?
नीलम संजीव रेड्डी ते लोकसभेचेही अध्यक्ष होते, समजलं. आणि इकडे बघा बिनविरोध झालेले डॉक्टर राधाकृष्णन, शंकरदयाळ शर्मा आणि एम हिदायतुल्ला हे तिघजण. बघा मित्रांनो पुढे बघा, पदावर असतानाच मृत्यू झालेले राष्ट्रपती. बघा पदावर असताना दोन राष्ट्रपतींचा मृत्यू झाला, त्यापैकी एक आहे झाकीर हुसेन आणि दोन आहेत फखरुद्दीन अली अहमद. व्यवस्थित ध्यानात ठेवा, नाव दोन्ही मुस्लिम आहेत, लक्षात राहू शकते तुमच्या, कळलं. म्हणजे ऑप्शन मध्ये दुसरी जर अवांतर वेगळी नावं आली तर कट करता येते. बघा इकडं कृष्णकांत, कृष्णकांत म्हणून बघा सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत मित्रांनो? द्रौपदी मुर्मू आहेत, त्या ओडिशा या राज्यातल्या आहेत, त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. पुढे बघा CP Radhakrishnan तमिळनाडूचे आहेत मित्रांनो, ते आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल होते, नंतर त्यांचं उपराष्ट्रपतीपदी नियुक्ती झालेली आहे CP Radhakrishnan, कळलं. तर बघा मित्रांनो आपण आता राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती व्यवस्थित डिटेलमध्ये बघितलेलं आहे. ही माहिती मित्रांनो तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आता येणारा तुमच्या आगामी पोलीस भरती तर पोलीस भरतीसाठी किंवा TA भरतीसाठी तर अति तलाठी भरतीसाठी अति आणि अति इम्पॉर्टंट आहे. याच्या बाहेर मित्रांनो तुम्हाला प्रश्नच जाणार नाही. व्यवस्थित हा डाटा व्यवस्थित पाठ करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या या बारक्या भावाला मोठ्या भावाला साथ द्या, सोबत राहा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलची लिंक तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद. ओके.